घरात मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्ण मुंग्या नाहीशा होतात. जेव्हा भजी तळायचे आहेत अगदी त्याच वेळी बॅटरमध्ये मीठ घालावे, त्यामुळे भजी कुरकुरीत बनतात. चहा पिल्याने ॲसिडिटी होते का? फक्त चहाने ॲसिडिटी होत नाही. चहासोबत खाल्ल्या जाणाऱ्या इतर पदार्थाने ॲसिडिटीचा धोका वाढतो. सामान्यतः चहासोबत नमकीन, बेकरी पदार्थ किंवा बिस्किटे खाल्ली जातात. या पदार्थांमध्ये मीठ, मसाले अथवा तेल असते. हे प्रमुख कारण ठरते. कोणताही पुलाव किंवा मसालेभात करताना तांदूळ एक ते दोन तास आधी भिजवून ठेवले तर भात साध्या तांदळाच्या सुद्धा दाणेदार आणि मोठा होतो. कोणताही पुलाव, मसालेभात किंवा जिरा राईस जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदळाच्या दीडपट पाणी घालून दोन शिट्ट्या कराव्यात, भात मोकळा आणि फडफडीत होतो. जर तुम्ही दररोज रिकाम्या पोटी एक महिना मनुक्याचे पाणी प्याला तर तुमचे रक्त शुद्ध करते. सारख्याच शिंका येत असतील तर हिंगाचा वास घ्यावा. चहाची गाळणी काळी असेल झाली तर ती टूथपेस्टने घासावी, अगदी चकाचक निघते. हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबू रस चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थांना लागतो. आंबा हे असे एक फळ आहे की ज्यामध्ये सगळ्यात जास्त साखर असते. एका आंब्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस ग्रॅम साखरेचे प्रमाण आहे. पांढरा भात खाल्ल्याने वजन वाढते, पण ब्राऊन राईस हेल्दी असतो. पांढरा भात.